श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी म्हटलेलं परवा पण व्हिडिओ टाकलेला बघा की श्री गेलेला आहे बहिणीकडे, तर तिथंच बघा ही स्वामी समर्थ महाराजांची डायरेक्ट अक्कलकोटहून पालखी येते. ती प्रत्येक गावात अशी फिरत असते, म्हणजे ठरलेली त्यांची घरं आहेत तिथं तिथं ती जात असते. तर दरवर्षी माझ्या बहिणीच्या पण घरामध्ये येते आणि पालखी येण्याच्या आधी सर्वजण मिळून अशी तयारी करतात, मोठमोठ्या रांगोळ्या काढतात तेवढ्या भागातून. त्यांच्या घरातील माणसं असतील किंवा त्यांच्या मंडळातील जी मुलं असतात ती सर्वजण मिळून अशी तयारी करतात आणि खूप छान असा कार्यक्रम वर्षाला करतात. दारात मांडव वगैरे घालून सगळे पै पाहुणे वगैरे सांगतात आणि सगळ्यांना जेवण वगैरे असतं आणि जी आजूबाजूची लोक येतात दर्शनासाठी त्यांना काहीतरी नाश्ता करतात. स्वामी समर्थ महाराजांची लीला अगाध आहे मैत्रिणींनो, कारण ब्रह्मांड नायक आहेत आणि कलियुगामध्ये त्यांचं योगदान खूप असणार आहे. कारण तसं सांगितलेलंच आहे बघा की कलियुगामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा खूपच म्हणजे असा प्रचार होणार आहे आणि स्वामी समर्थ महाराजच कलियुगात सर्व लोकांना तारणार आहे. आणि तुम्ही बघू शकता खूप लोक महाराजांची सेवेत आता उतरलेले आहेत आणि सेवा साधना करत आहेत. मी सुद्धा माझ्यापासून तुमच्यापर्यंत महाराज असं प्रत्येक क्षणाक्षणाला प्रचितीही देतातच, कारण महाराजांनी सांगितलेलंच आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि महाराजांचं ते वाक्य खरोखर आहे मैत्रिणींनो, तुम्ही सेवा करा, तुम्हाला मेवा हा नक्कीच मिळणार. मी स्वतः सांगते तुम्हाला, तुम्ही जेवढ्या जास्त सेवा कराल तेवढ्या जास्त तुम्हाला मेवा ह्यो मिळणारच आहे. कारण तुम्ही एक पटीने सेवा केला तर 10 पटीने महाराज ते तुम्हाला परत देतात. मग ते कोणत्या पण स्वरूपात असू दे, पण ते तुम्हाला परत देतातच. त्यांच्याजवळ ते काहीही ठेवून घेत नाहीत. फक्त त्या त्या क्षणासाठी योग्य ती वेळ यावी लागते. योग्य ती वेळ आली की महाराज आपल्याला सगळं काही देतात. आपल्याला मागण्यासाठी सुद्धा त्यांच्याकडे काहीच राहत नाही. मी तर सांगेन की सेवा ह्या करत जावा, फुल नाही फुलाची पाकळी सेवा करत जावा आणि सगळ्यात महत्त्वाचं नामस्मरण करत जावा, कारण नामस्मरणासारखी ताकद कशातही नाही. मैत्रिणींनो, संसार म्हटलं की आपल्याला काम, मुलं बाळ, नवरा, सासरा, पै पाहुणे हे सर्व, ह्या सर्व जबाबदारी आपल्याला पार पाडाव्याच लागतात. पण आपली सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी आहे ती सेवा करणे. थोडा कसना वेळ आपण सेवा ही केलीच पाहिजे, कारण आपल्याला सगळ्यासाठी वेळ असतो पण देवासाठी वेळ अजिबात नसतो. मग देव तरी तुमच्यासाठी वेळ काढेल का? देव पण म्हणणार ना, याला माझ्यासाठी वेळ नाही तर मी तरी याच्यासाठी का वेळ काढू? मग देव पण तुमच्याकडे लक्ष.